पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाच्या नेतृत्वाखाली खेड तालुक्यातील राजकीय, सामाजिक आणि धार्मिक संघटनांच्या वतीनं बुध्दगया येथील महाबोधी बुद्ध विहाराच्या मुक्ती संग्रामानिमित्त मूक मोर्चा संपन्न. खेड तालुक्यातील विविध सामाजिक, धार्मिक संघटनांनी एकत्र येऊन अतिशय शांततेने खेड बाजारपेठेतून हा मूक मोर्चा संपन्न करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तहसीलदार कार्यालयात तहसीलदारांना निवेदन देऊन हा शांत मूक मोर्चा संपन्न झाला. या मूक मोर्चाचे नेतृत्व करणारे विविध सामाजिक संघटनांच्या कार्यकर्त्यांनी आपले मनोगत या निमित्ताने मांडले. समता सैनिक दलाचा विशेष सहभाग येथे दिसून आला.
अभिवादन. आज खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ या संघाच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या पवित्र आहे. ही रॅली अतिशय शांततेने इथून निघणार आहे. म्हणजे अध्यक्ष हिरामन मोहिते गुरुजी तसेच उपस्थित सर्व सन्माननीय बंधू भगिनींना विनंती करण्यात येत आहे. यानंतर आपण इथून प्रत्येकाने दोन दोनच्या लाईनीला नेहमीचा रूट आहे, त्या रूटने आपण शांततेने अतिशय संयम स्लोगन होतील, घोषणा होतील, तेथेच सर्वांनी आपण थोडक्यामध्ये काही सन्माननीय.
सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि बुद्धं नमामि. स्वाकातो भगवता धम्मो धम्मं नमसामि धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वन्दामि भन्ते द्वारतयेन कतं सबपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयं ओकास वन्दामि भन्ते द्वारतयेन कतं सबपराधं खमतु मे भन्ते.
बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि बुद्धं नमामि। स्वाकातो भगवता धम्मो धम्मं नमसामि धम्मं नमामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि। ओकास वन्दामि भन्ते द्वारतयेन कतं सबपराधं खमतु मे भन्ते। द्वितीयं ओकास वन्दामि भन्ते द्वारतयेन कतं सबपराधं खमतु मे भन्ते।
निवेदन देण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेब यांना आम्ही निवेदन देणार आहोत. दोन दोनच्या लाईनीने आम्ही या ठिकाणी पुढे जाऊन शिस्तबद्ध आम्ही या ठिकाणी आमची जी अरेंजमेंट आहे ती पूर्ण करणार आहोत. बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आपण शांततेचं पालन करायचं आहे. कोणतीही घोषणा न देता आपण प्रत्येकाने शांततेने आपण आक्रमक पुढे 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 जायचं आहे आणि हे जात असताना आपलं जे शांततेचं सहकार्य आहे ते असेच लाभावं. आणि इथून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन देणार आहोत, तिथे सलामी देणार आहोत आणि ते पुढे जात असताना पुढे आणखीन तहसीलदार सन्माननीय तहसीलदार साहेब यांच्या इथे आपण निवेदन देणार आहोत आणि त्यानंतर प्रांत साहेब यांना देखील आपण निवेदन देणार आहोत आणि त्यानंतर प्रांत साहेब यांना आपण निवेदन देणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी शांततेने या सन्माननीय रॅलीमध्ये सहभाग घ्यावा. मी सगळ्यांना विनंती करेन, सगळ्यांचं स्वागत करेन की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी अनुयायी आहोत, तरी अतिशय शांत आणि सुज्ञ पद्धतीने आपण हा जी शांतता रॅली आहे याच्यामध्ये आपलं सहयोग आणि सहकार्य लाभावं अशी सगळ्यांना मी विनंती करतो. आणि पुन्हा पुन्हा आपण शांततेने आपण अतिशय पवित्र आणि स्वच्छ पारदर्शकतेने बुद्धांचे अनुयायी म्हणून आपण हे तालुका संघाच्या माध्यमातून आपण काम करूया अशी मी सगळ्यांना नम्रतेची विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
अनेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि अनुगं कत्वा शीलं देतमि भन्ते। ततियं ओकासं भन्ते तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि अनुगं Katwan silang dita mi bante.
Yamaham vadami vadvita.
Ang bante.
Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa.
Buddham saranang gacchami.
Buddham saranang gacchami.
Dhammam saranang gacchami.
Dhammam saranang gacchami.
Sangham saranang gacchami.
Sangham saranang gacchami.
Dutiyampi Buddham saranang gacchami.
Dutiyampi Buddham saranang gacchami.
Dutiyampi Dhammam saranang gacchami.
Dutiyampi Dhammam saranang gacchami.
Dutiyampi Sangham saranang gacchami.
Dutiyampi Sangham saranang gacchami.
Tatiyampi Buddham saranang gacchami.
Tatiyampi Buddham saranang gacchami.
Tatiyampi Dhammam saranang gacchami.
Tatiyampi Dhammam saranang gacchami.
Tatiyampi Sangham saranang gacchami.
Tatiyampi Sangham saranang gacchami.
Saranagamanam sampurnam.
Aham bante.
Panatipata veramani sikkhapadam samadiyami.
Panatipata veramani sikkhapadam samadiyami.
Adinnadana veramani sikkhapadam samadiyami.
Adinnadana veramani sikkhapadam samadiyami.
Kamesu micchachara veramani sikkhapadam samadiyami.
Kamesu micchachara veramani sikkhapadam samadiyami.
Musavada veramani sikkhapadam samadiyami.
Musavada veramani sikkhapadam samadiyami.
Suramerya majjapamadaṭṭhana veramani sikkhapadam samadiyami.
Suramerya पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
साधु साधु साधु. त्रिशरणेनं सद्ध पंचशीलं धम्मं साधुतं सुरक्षितं कत्वा अप्पमादे शील संपादित आनंद. साधु साधु साधु.
पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुयेन मेतेन लभामि मोखं पुप्पं विनायकी यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावं घनसारपदीपेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं सुगन्धिकाय वदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं ते नमस्ते बोधिराजा नमोऽस्तुते बोधिराजा नमोऽस्तुते बोधिराजा नमोऽस्तुते. देवरूपं सुजीवं विमलचक्षुरविरोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं विवेकामं सुरतधम्मं सुप्रेमं विरतरजं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि.
दिव्य प्रकारात
साधु वरदान तू आद्य कुलभूषण भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न स्वजनुतारा भगवंत आमुचा खरा भक्त काजा चौदार संगरी शस्त्र धरिता करी कापला हरिउरी रौद्ररूपा मुक्तिपद कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळिला गतिका मार्ग साधा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती स्वार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
सभितियो विभजन्तु सर्वरोगो विनाशतु माते भवन्तान्तरायो सुखी आयुको भव. अभिवादनशीलच्च नित्यं वड्ढापचायिनो चतारो धम्म वड्ढन्ति आयुवन्नो सुखं वदन्ति. म्हणा साधू.
Bhavatu sabba mangalam rakkantu sabba devata sabba buddhanubhavena sada sonti bhavantu te. Bhavatu sabba mangalam rakkantu sabba devata sabba dhammanubhavena sada sonti bhavantu te. Bhavatu sabba mangalam rakkantu sabba devata sabba sanghanubhavena sada sonti bhavantu te. Sadhu sadhu sadhu.
Anugam katvan silang detami bhante dutiyam okasaham bhante tisarnena saha panchasilang dhammam yachami anugam katvan silang detami bhante tatiyam okasaham bhante tisarnena saha panchasilang dhammam yachami anugam katvan silang detami bhante.
Yamaham vadami vadeta
Aham bhante.
Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato
samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa.
Buddham saranam gacchami.
Buddham saranam gacchami.
Dhammam saranam gacchami.
Dhammam saranam gacchami.
Sangham saranam gacchami.
Sangham saranam gacchami.
Dutiyampi Buddham saranam gacchami.
Dutiyampi Buddham saranam gacchami.
Dutiyampi Dhammam saranam gacchami.
Dutiyampi Dhammam saranam gacchami.
Dutiyampi Sangham saranam gacchami.
Dutiyampi Sangham saranam gacchami.
Tatiyampi Buddham saranam gacchami.
Tatiyampi Buddham saranam gacchami.
Tatiyampi Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saraṇāgamanaṃ sampūrṇaṃ.
Bhante.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sādhu sādhu sādhu. Tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā.
Hello, सर्वांनी कृपया लक्ष द्यायचं आहे. जसं लाईनमध्ये रिक्षामध्ये रिक्षाच्या मागे जसं लाईनमध्ये उभे आहे तसंच राहा. तालुका संघाच्या अध्यक्षांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा.
Mahabodhi लोकनाथेन पूजिता अहं ते नमस्ते. बोधिराजा नमोस्तुते, बोधिराजा नमोस्तुते, बोधिराजा नमोस्तुते.
सकल बीजं विदूर्यानं
देवरूपं सुजीवं विमलचक्षुरविरोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं विवेकामं सुरतधम्मं सुप्रेमं विरतरजं सुजननेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि.
विमल
भीमरावं सरामि. दिव्यरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूषण तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न स्वजनुतारा भगवंत आमुचा खरा भक्त काजा चौदार संगरी शस्त्र धरिता करी कापला हरिउरी रौद्ररूपा.
जे आपले महाविहार आहे या याच्या मुक्तीसाठी हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठी आपण या ठिकाणी शांततेचं जे रॅलीमध्ये आयोजन केलेलं आहे आणि या अनुषंगाने आपण तालुक्यातील तमाम सर्व शाहू फुले आंबेडकर विचारवादी संघटनांनी एकत्र येऊन हा लढा उभारलेला आहे आणि हा लढा जो आहे आदरणीय भिक्खू संघ यांना अनुमोदन देण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. मी तालुका संघाच्या वतीने सगळ्यांना पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी काही मान्यवर मंडळी आहे आपल्या तालुका संघातील विविध संघटनांचे जे सन्माननीय पदाधिकारी आहेत, त्यांनी दोन शब्दामध्ये आपलं मनोगत व्यक्त करून या लढ्याला पाठिंबा आहे असं जाहीर करायचं आहे.
आपले अरुण मोरे साहेब हे आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करण्याची त्यांना विनंती करतो. त्यानंतर शुभ्रकेतू यांनाही सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करावं. त्याचप्रमाणे अरुण कांबळे साहेब, अरुण मोरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द त्यांचे व्यक्त करावे.
जमलेलो आहोत ते आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आणि यासाठी या आंदोलनाची जो काही शेवट आहे हा बुद्धगया मुक्तीतून झाला पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय भीम.
संघटना आपण एकत्र येऊन महाबोधी बुद्धगया मुक्ती आंदोलनासाठी या ठिकाणी तमाम या ठिकाणी बौद्ध उपासक या ठिकाणी उपस्थित आहे. बंधूंनो, या ठिकाणी आमचे मार्गदर्शक जाधव साहेब यांनी सविस्तर या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तरी मी जास्ती काय नाही बोलता या ठिकाणी आपले बरेचसे वरिष्ठ मंडळी या ठिकाणी बोलणार आहे. तरी बंधूंनो, या आंदोलनासाठी तुम्ही तालुका संघाच्या हाकेला हात देऊन या ठिकाणी बहुसंख्य आपले हे लोक या ठिकाणी सर्व जमलेले आहेत. तरी बंधूंनो, आपण या रॅलीमध्ये अतिशय शांत व संयमी या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब
एल पी स्कूलच्या मागे जे लेणे आहेत त्याच्या आजूबाजूला सुद्धा अतिक्रमण झालेले आहे आणि ते अतिक्रमण इथल्या प्रशासनाच्या निदर्शनात असून सुद्धा त्यांनी लक्ष केलेलं आहे, दुर्लक्ष केलेलं आहे. इथलंच अतिक्रमण आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता इथून आपण जर पुढे गेलो तर बुद्ध महाबोधी विहार आहे जे बिहारमध्ये आहे. सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार लेण्या बांधल्या जगभरामध्ये आणि त्यातूनच ज्या ठिकाणी भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली त्या ठिकाणी महाबोधी महाविहार बांधलं. आणि ते महाविहार बांधल्याच्या नंतर स्वातंत्र्यापूर्वी स्वातंत्र्याच्या अगोदरपासून त्या ठिकाणी घुसखोरी केलेली आहे ब्राह्मणांनी. तिथे हिंदू हिंदू बोलले, पण हिंदूमध्ये हिंदू वेगळे आहेत आणि ब्राह्मण वेगळे आहेत. तर साहेबांनी सांगितलं की त्यावर जो कायदा झाला एकोणीशे एकोणपन्नास मध्ये बीपी ऍक्ट बोलतात, बुद्धिस्ट टेम्पल मॅनेजमेंट ऍक्ट आहे, तो एकोणीशे एकोणपन्नास जो झाला तर त्याच्यामध्ये चार ब्राह्मण आणि जिल्हाधिकारी सुद्धा ब्राह्मण असणार आणि तिथला महंत सुद्धा ब्राह्मण असणार. तर आम्हाला आणि चार फक्त बौद्ध समाजाचे भिक्खू असतील आणि ते भिक्खू उद्रेक जर तुम्हाला क्रांतीमध्ये बघायचं असेल तर तुम्ही निश्चित बघू शकता. बौद्ध समाजाने कोणतेही आव्हान कधी मागं सरलेलं नाही. मग तो भीमा कोरेगावचा इतिहास असो किंवा बुद्धांनी केलेली क्रांती असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रक्तगिरी केलेली क्रांती असो, क्रांतीमध्ये हा बौद्ध समाज अग्रेसर आहे. क्रांतीमध्ये हा बौद्ध समाज अग्रेसर आहे. आज आम्ही या झेंड्याला दांड्या घेऊन घेऊन आलो सोबत, पण जर का आमचं विहार आमच्या ताब्यात दिलं नाही तर हा झेंडा आम्ही विहारात ठेवू आणि जे काही काम करायचं ते आम्ही दांड्याने काम केल्याशिवाय राहणार नाही. बंधूंनो, शेवटी मला एवढं सांगायचं की त्या ठिकाणी नितीश कुमारांचं सरकार आहे बिहारमध्ये. तुम्ही बिहाराचं बिहार केलं, परंतु बुद्धाचा आम्ही कोणताही देव धर्म करू देणार नाही, ना पांडव करू देणार, ना महादेव करू देणार, ना शंकर करू देणार. बुद्ध तो बुद्धच राहणार आहे. आणि बुद्ध नुसता भूमीच्या वरतीच नाही तर भूमीच्या गर्भात सुद्धा तुम्हाला बुद्ध पाहायला मिळेल. हा भारताचा आमचा इतिहास आहे आणि हा इतिहास सम्राट अशोकाच्या काळापासून जो आलेला आहे. सम्राट हा देशच, हा आमचा तालुकाच नव्हे, जिल्हाच नव्हे, महाराष्ट्रच नव्हे, तर संपूर्ण देश हा बौद्धांचा आहे. कारण या देशाचा जो सातबारा आहे तो आमच्या बापाच्या सम्राट अशोकाच्या नावावर आहे. या देशाचा सातबारा आमच्या सम्राट अशोकाच्या नावावरती आहे. तेव्हा तुम्हाला जर राहायचं असेल तर आमच्या हिसाबाने तुम्हाला राहावं लागेल आणि त्यांना आपल्या हिसाबाने जर ठेवायचं असेल तर शासन प्रशासनामध्ये आपली भागीदारी असणं गरजेचं आहे. आज आपल्याला निवेदन द्यावं लागत आहे. आज ही निवेदन देण्याची वेळ आली नसती. जर का सरकार आपलं असतं तर रातोरात ते जिथून आले ब्राह्मण त्यांना तिथून पाठवलं असतं आपण. यासाठी बंधूने येणाऱ्या काळामध्ये आपण सत्तेकडे वाटचाल केली पाहिजे. नितीश कुमारांना शेवटी शेवटी एवढंच सांगायचं आहे, कारण त्यांना मराठी भाषा कळत नाही म्हणून हिंदीमध्ये एक शॉर्टकट मध्ये चार ओळी सांगतोय. हिंदीमध्ये त्यांना काय सांगायचं आहे की हम फूल है, हमें कांटा बनने पर मजबूर ना करो. हम फूल है, हमें कांटा बनने पर मजबूर ना करो. हम बुद्ध के लोग हैं, हमें युद्ध करने पर मजबूर ना करो.
अरे जितना ज्यादा इतना भी और ज्यादा जालिमों हम पर जुल्म न करो, ज्यादा भी हम पर जुल्म ना करो, क्योंकि हम कलम चलाने वाले हैं, हमें तलवार उठाने पर मजबूर ना करो, हमें तलवार उठाने पर मजबूर ना करो. बंधूंनो, आज आपण या ठिकाणी जे बहुसंख्येने उपस्थित आलेले आहात, याच उद्देश आपला हमेशा नेहमी लक्षात ठेवा की आमच्या आजूबाजूला जे अतिक्रमण होतं, मग शासनाचं असो, प्रशासनाचं असो, जागेतलं असो, कोणतंही असो, ते अतिक्रमण आपल्याला सत्तेतलं सुद्धा हटवावं लागेल. ज्यावेळेस आपण सत्तेतलं अतिक्रमण हटवू त्यावेळेस असे मूक मोर्चे काढण्याची आपल्यावर वेळ येणार नाही. हा एवढा संदेश डोक्यातून घेऊन जायचा आहे. आणि जोपर्यंत बौद्ध विहार, महाबोधी बुद्ध विहार आपल्या बौद्धांच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत हा लढा आपण चालूच ठेवायचा आहे. कारण बाबासाहेब सांगून गेले आम्हाला, तुमच्या जागृतीचा विस्तव अखंड तेवत ठेवा. आणि तो विस्तव असा अखंड तेवत ठेवायचा आहे की येणाऱ्या काळामध्ये या मनुवाद्यांना त्याच त्याच विस्तवात त्यांना भस्मसात करायचा आहे. हा उद्देश आपल्या डोक्यात ठेवा. आणि मला दोन मिनिटं इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार आहे. या क्रांतिकारी बौद्ध धर्माला, बौद्ध समाजातल्या लोकांना माझा क्रांतिकारी जय भीम करून मी माझे दोन शब्द इथेच थांबवतो. जय भीम, जय भारत.
त्यानंतर शेवटचं भाषण आपले भंते होईल आणि अध्यक्ष भाषण होईल आणि हे हा नंतर आपण निवेदन देणार आहोत तहसीलदारला. तर मी भंतेना विनंती करतो.
हॅलो, सर्वांनी शांत करा. आज खरोखर अतिशय या मोर्चा शांततेने आपण काढलेला आहे. पहिल्या प्रथम मी भंते संघकीर्ती मुनी या बुद्धगयामध्ये आज आंदोलन आपण आंदोलन केलेलं आहे, त्या भूमीमध्ये मी राहतो. त्या भूमीमध्ये आज भदंत विशुद्धानंद बोधी महाथेरो हे रॅली आता त्यांनी तिथं त्या जागी उपोषण उपोषण केलेलं आहे. तर त्या जागी माझे काही कल्याण मित्र, काही माझे भिक्खू संघ, मी त्यांच्याबरोबर असतो, पण मला जायला भेटलं नाही, ही खंत वाट हे होते. पण आज योगायोगाने मला हळदे सर भेटले आणि त्यांनी सांगितलं की सहा तारखेला मोर्चा निघणार आहे बुद्धगया मुक्ती आंदोलन म्हणून. मी म्हटलं लगेच बोललो की मी येतो. मी आता मुंबईला होतो, रात्री आलेलो आहे, आता तुमच्या तुमच्या मोर्चामध्ये आम्ही सामील झालेलो आहे. अतिशय सुंदर. मी काय धम्मदेशना देणार नाही आहे, पण थोडक्या वेळात मी सांगणार आहे की खरोखर ते बोललं जातं की बुद्धगया ही ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे, तर माझ्यामध्ये हो, कारण आम्ही स्वतःच्या डोळ्याने बघतो, डोळ्याने ऐकतो, पण आम्हाला त्रास तर सुद्धा होतो. जेव्हा नोव्हेंबर महिन्यामध्ये ते पिंडपात होतं त्यावेळेस त्या बुद्धविहारामध्ये लाखो संख्येने हिंदुधर्म ते लोक ते येऊन बुद्ध बुद्ध पूजा पाठ करतात. ते आम्ही काही काही लोकांना असं विचारतो, हे तुमचं विहार नाही आहे, हे तुमची जागा नाही आहे. मग तिथं कसं असतं, भाषा जेव्हा बोलतो त्यावेळेस आक्रमण होतं. मग तेव्हा ते लोक काही जे ग्रुप ग्रुपने असतात मग ते थोडंसं आम्हाला शिव्यागाळ वगैरे करतात. तर खरोखर हे मुक्त झालं पाहिजे, हे प्रत्येक प्रत्येक ठिकाणी मुक्त झालं पाहिजे. आज बिहारमध्ये एवढी बिहार आहे आपली, कुरुपा म्हणा किंवा बुद्धगया म्हणा किंवा श्रावस्ती म्हणा किंवा राजगीर म्हणा, नालंदा म्हणा, अशा ठिकाणी ह्या लोकांनी खरोखर आपलं तिथं बस्तान बांधलेलं आहे. तर जास्ती काय वेळ घेणार नाही आहे, पण हे मुक्त ही मुक्त जेवढी विहार आहे तेवढी मुक्त झाली पाहिजे आणि तुम्ही लोकांनी सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे. आणि आता आल्याबद्दल खरोखर माझ्या मला तर आनंद वाटतोय की आज तुम्ही सर्वजण एकत्र आहात आणि असंच एकत्र येऊन मैत्री करून एवढं आजचं थोडंसं मी धम्म थोडंसं मी थोडंसं बोललेलो आहे, त्याबद्दल ठीक आहे. महाबीर महाबीर.
धन्यवाद भंते. त्यानंतर अध्यक्ष ग्रामीण आणि मुंबई यामधील हळदे साहेब हे बोलतील अशी त्यांना विनंती करतो.
हॅलो. अखंड विश्वाला शांती आणि आयुष्याचा संदेश देणारे सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्या ज्या महापुरुषांनी महामातेने बहुजनांच्या हितासाठी समर्थन दिले त्या सर्व महापुरुषांना प्रथम अभिवादन करतो. तसेच खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ आणि इतर धार्मिक संस्था यांच्या माध्यमातून आपण सर्वांनी या खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाच्या शांती मोर्चामध्ये सहभागी झालात त्या सर्व बंधू भगिनींचा आणि कार्यकर्त्यांचे मी शाब्दिक सुमनाने अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. तसेच आपण असंच सहकार्य आम्हा कमिटीला करावं अशी मी विनंती करतो आणि एवढे दोन शब्द बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
अध्यक्ष कॅमेरा येतो, मोबाईल येतो पुढे, तर पाठी मोबाईल मध्ये फोटो न्यूजला बातमी.